नांदेड शहरातील शिवाजीनगर भागात डॉक्टर राजेंद्र जाधव व डॉक्टर सरस्वती जाधव यांच्या क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी करण्यात आला. खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, अमरनाथ राजूरकर, सचिन उमरेकरसह आदी मान्यवरांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर डॉक्टर सरस्वती बिरादार जाधव त्यांच्या यांचा सत्कार करतायत. कैलासवासी भगवंतराव.
माझे नातेवाईक आणि आमचे सहकारी आदरणीय कृपा जाधव सरांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र जाधव आणि त्यांच्या सुविध पत्नी या दोघांनी क्षितिज हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आमच्या परिवारातली ही सगळी मंडळी स्वतःच्या जिद्दीवर, ताकदीवर खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करते. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी कुठला पदाधिकारी म्हणून नाही, तर त्यांच्या कुटुंबातला त्यांचा एक नातेवाईक म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. मला खूप या गोष्टीचा आनंद झाला. त्या दाम्पत्याला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
सर, आज सिटी हॉस्पिटलचं लोकार्पण सोहळा झा- झालेला आहे, काय सांगाल?
अ, आजच्या ह्या अ, अविस्मरणीय आणि अ, एक अ, म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा हा सोहळा आहे आणि अ, हे क्षितिज हॉस्पिटल अ, जे मी उभारलेलं आहे, मागच्या दहा वर्षापासून जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फळ आहे. मी आणि अ, आमच्या डॉक्टर सरस्वती आम्ही दोघांनी मिळून हे पूर्ण अ, मेहनती पूर्ण अ, उभारलेलं हे क्षितिज हॉस्पिटल आहे. आणि अ, आजच्या कार्यक्रमामध्ये तिच्यामध्ये आजचे उद्धा उद- उद्घाटक अ, माननीय अशोकराव चव्हाणजी साहेब आणि त्याच्यासोबत अ, आजचे अध्यक्ष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उपस्थिती देऊन आम्हाला त्या सोहळ्यामध्ये आणखीनही अ, खूप अ, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि भविष्यामध्ये पण मी अ, पुढचे येणारे अ, अ, सर्व गोरगरिबांची सेवा करणे आणि सामाजिक सेवा करणे, आरोग्याचे माझ्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास अ, सुविधा अवेलेबल राहतील.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा आहे?
I C U आहे, त्याच्या त्याच्यासोबत ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरीची सुविधा आहे, सी सीझरची सुविधा आहे आणि bed side sonography, X-ray, pathology lab, चोवीस तास मेडिकल आहे, ट्रेंड स्टाफ आहे.
आणि जे काही रिक्वायरमेंट आहे डॉक म्हणजे जे पेशंटला जे काही बेसिक आवश्यकता आहे, ते सर्व काही आपण क्षितिज हॉस्पिटलच्या निमित्ताने सर्वांना अ, सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पत्ता मी
आपल्या अ, क्षितिज हॉस्पिटलचा पत्ता आहे अ, वा- अ, शि- अ, मी डॉक्टर राजेंद्र कृष्णजीराव जाधव, मी फिजिशियन आहे आणि आमच्या मिसेस डॉक्टर सरस्वती राजेंद्र जाधव, ते गायनेकोलॉजिस्ट आहेत.
पहिले नाव सांगा.
आणि आमचं क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सध्या शिवाजीनगर एरियामध्ये, वाडिया फॅक्टरी एरिया, म्हणजे संजीवनी हॉस्पिटलच्या समोर सध्या चालू आहे.